नमस्कार, मी अनिता दाते. तुम्हा सर्व पालकांना मला एक कळकळीची विनंती करायची आहे. तुम्ही तुमच्या 9 महिने ते 15 वर्षाच्या मुलांना MRची लस टोचायला अजिबात विसरू नका. MR म्हणजे मिझल रुबेला. गोवराच्या संसर्गामुळे मुलांना मेंदूज्वर, निमोनिया होऊ शकतो. कधीकधी डोळ्यांचे विकार होऊ शकतात. कधीकधी मूल दगावू शकतं. रुबेलाचा संसर्ग जर गर्भवतीला झाला तर तिचं मूल गर्भातच दगावू शकतं. मतिमंदत्व येऊ शकतं, बहिरेपणा येऊ शकतो. पण या सगळ्यातनं तुमच्या लहानग्याला तुम्हाला वाचवायचं असेल ना, तर MRची लस टोचायला अजिबात विसरू नका. ठाणे महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं ही लस येत्या नोव्हेंबरमध्ये म्हणजेच नोव्हेंबर 2018ला सर्वत्र उपलब्ध होणार आहे. ही लस तुम्हाला आरोग्य केंद्र, अंगणवाड्या, सर्व शाळांमध्ये अगदी विनामूल्य उपलब्ध होईल. तेव्हा सर्व शाळांनी ही लस मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकाधिक सहकार्य करा. हां, जर समजा ही लस तुम्ही घेतलेली आहे तरी सुद्धा तुमच्या मुलाला पुन्हा एकदा द्या, अवश्य द्या. यामुळे त्याला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. चला तर मग आपण आपला भारत देश गोवर आणि रुबेला मुक्त करूया MRची लस देऊन.
नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 4 दिवसांपासून उमरगा तालुक्यातील तलमोड येथील देवी तांडा इथं प्रतिवर्षापासून भरवण्यात आलेल्या जगदंबा देवी यात्रा महोत्सवास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या देवी तांडा येथील जगदंबा देवीचं हजारो भाविक भक्तांनी दर्शन घेतलं. सलग 4 दिवस सुरू असलेला जगदंबा देवी यात्रा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. तलमोड गावापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर देवी बंजारा तांडा आहे. या तांड्याला निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे. उंच डोंगरावर वसलेल्या या तांड्यावर देवी भक्तांनी गेल्या 70 वर्षांपूर्वी देवी मंदिराची उभारणी केली होती. प्रतिवर्षाला या जगदंबा देवीचा यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात भरवला जातो. सलग 4 दिवस चालणाऱ्या या यात्रा उत्सव कालावधी दरम्यान सेवाज्योत, बंजारा नृत्य, देवीच्या पालखीची भव्य मिरवणूक, बंजारा भजन, प्रवचन, कीर्तन, नृत्य स्पर्धा इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. या यात्रा महोत्सवात के. गणेश कुमार, सुभाष राठोड या सिने कलावंतांनी हजेरी लावली होती. मुंबई येथील सूर्याभाई आणि संत सेवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या यात्रा महोत्सवात सहभागी झाले होते. नांदेड, माहूरगड येथून सेवाज्योत आणण्यात आली होती. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नागपूर, अमरावती, नागपूर, औरंगाबाद, कर्नाटक आदींसह देवी भक्तांनी आपला सहभाग नोंदवून देवीचं दर्शन घेतलं.
यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी संत सेवालाल प्रतिष्ठानचे संतोष राठोड, संदीप राठोड, लक्ष्मण राठोड, नामदेव राठोड, रमेश जाधव, ताताराव राठोड, रोहिदास जाधव, सुधाकर महाराज, अशोक राठोड, अविनाश चव्हाण सह संपूर्ण देवी तांड्यातील देवी भक्त ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले.
उस्मानाबाद जिल्हा रे उमरगा तालुका माहिती कलमोड ये टांडे माई आता बंजारा समाजेरो भव्य दिव्य असो यात्रा महोत्सव आता दरवर्षी ले मावच आणि गडबे गडबे बंजारा समाज आता याडी जगदंबारे आणि सेवालाल महाराजेरे मंदिरे कन मातो टेकच. ही उत्सव घणे प्रेमळपणे ती आता साजरो होत दरवर्षी. आपकाना विशेष करताने आतेर नवयुवक बालबच्चा पोहरागडे ती सेवालाल महाराजेर ज्योत लाय भव्य ओरो असो आगमन वियो पूर्ण उस्मानाबाद जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्रभरच नव्हे तर पुरे देशमा भारत देशमा एर एक वेगळो एक मेसेज जाणो करताने पेली सुरुवात आता प्रथमच सेवालाल महाराजेर ज्योत लाताने आता भव्य दिव्य अस यात्रा घडाय. संतोष राठोड करताने जे शिवसेना रो मुंबई रो शाखा प्रमुख छ मानखुर्द रो आणि आतर ओना जे सहभागी आतर जे मंडळ छ वो खरोखरच ही परंपरा खूप दाडे ती चलताला ते आरेच आणि अंग सुद्धा चलावायचं. आज विशेष करताना आता रंगारंग कार्यक्रम लेमाय सतत 4 दिने ती कार्यक्रम चालूच.
इंदुना ये तांडेर देवस्थान कमिटीनं मारवडीती आणि हमार के गणेश कुमार भियावडीती हार्दिक हार्दिक धन्यवाद करू छु. घणे मेहनत ये जात्रान सजार कोशिश कीधे आणि ही मेसेज पूरे देशर में एक असो असो मेसेज जाए जेणेकरून ये देशर में से तांडेना एक एक हौसला मिळिये आणि वो ज्योत सेवा भायार प्रत्येक तांडेन जाए आणि असोच कार्यक्रम काही करतो सारी देशेर तांडवमा विये हमसे विनंती करायचा. जय सेवालाल, जय सेवालाल.
गणेश कुमार जे बंजारा समाजाचे सुपरस्टार आहेत, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हे आपल्या छोट्याशा जत्रेमध्ये, आमच्या छोट्याशा कार्यक्रमामध्ये आलात, त्याच्याबद्दल धन्यवाद साहेब. सुभाष राठोड साहेब यांचा पण धन्यवाद. आपल्या तांड्याचे पंच कमिटी त्यांचे मनापासून आभार. अशोक राठोड आमचे मित्र भाऊ व रोहिदास राठोड व इतर आमचे मित्र सहकारी सगळ्यांनी सहकार्य केलं मंडळासाठी, कार्यक्रमासाठी काही निधी त्या लोकांनी दिली, त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय शिव.
सत्यवत वेरी आंगनारेरी खबरे बतायो हरी, नरेरी बनायो नारी, मुंडी तोडो भमियारी, जहरेन अमृत बनान खरायो हरी। भावई।
एक मच्छर, एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है। सुबह घर से निकलो, फिर हिस्सा बनो, शाम को घर जाओ, दारू पियो, बच्चे पैदा करो। क्योंकि आत्मा और अंदर का इंसान मर चुका है, जीने के लिए खिलौने समझौते कर चुका है। टोपी लगाए मच्छर कहता है, देश के लोगों में समता की भावना आ रही है, इसलिए तो छोटी मछली बड़ी को खा रही है। हमारे चुने हुए कुत्ते हमें ही काटते हैं, हमारे हिस्से की बोटी आपस में बांटते हैं। कल पैदा हुए बच्चे एक सांस लेते हुए कांपते हैं। क्या करें साला, एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। ऊंची दुकान फीका पकवान, खद्दर की लंगोटी, चांदी का पिकदान, सौ में से 80 बेईमान, फिर भी मेरा देश महान।